भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या 42व्या स्थापना दिवसानिमित्त संजय गाते यांच्या जनसंपर्क कार्यालयात श्रद्धेय डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी व पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन करून पक्षाच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ओबीसी मोर्चा प्रदेश सरचिटणीस संजय गाते, माजी नगराध्यक्षा शीतल गाते, भाजपा शहर उपाध्यक्ष अजय तिवारी, शकील अहमद, शहर महामंत्री अनिल लेकुरवाळे, ओबीसी मोर्चा शहर अध्यक्ष संदीप बोरकुटे, सुनील अरोरा, उपाध्यक्ष अमित आहुजा, प्रफुल्ल रावेकर, महिला मोर्चा शहर महामंत्री लता पांडे, प्रशांत लोणकर, सुमित धनाडे, विजय ढगे, तेजस तोगट्टीवार, अजिंक्य गाते प्रामुख्याने उपस्थित होते. शहरातील लोकमान्य टिळक शक्ती केंद्रावर पक्षाचे ध्वजारोहण, भारत मातेचे पूजन व कार्यकर्त्यांनी स्वाभिमानाची शपथ घेऊन साजरा केला. तसेच गांधीनगर भागातील शक्ती केंद्रावर पक्षाच्या वतीने भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मंगेश झाडे यांच्या हस्ते नगरपालिका उपाध्यक्ष आशिष गांधी, चंद्रकांत सहकार, गजेंद्र चंदेल यांच्या उपस्थितीत भारत माता व अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.